Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक सिडको खून प्रकरणातील चार जण पोलिसांच्या ताब्यात, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली माहिती. अंबड परिसरातील शुभम पार्क चर्च समोर जुन्या वादातून एका युवकाचा खून करण्यात आला होता. या प्रकरणात पोलिसांनी चार जणांना अटक केली. त्यामध्ये दोन मुख्य आरोपींसह दोन विधी संघर्षित बालकांचा समावेश आहे. पोलिसांनी 13 मार्च रोजी रात्री मुंबई आग्रा हायवे राणेनगर येथून त्यांना ताब्यात घेतले. 14 मार्च रोजी अंबड पोलीस ठाण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली. त्यांनी सांगितले की एकदंतनगर अंबड शिवार येथील सुमित सुनील देवरे याचा आणि आरोपी अरुण उत्तम वैरागर व प्रसाद गोरक्षनाथ रेवगडे यांचा पूर्वी काही कारणावरून वाद झाला. या जुन्या भांडणाचा राग मनात धरून आरोपींनी सुमितला शुभम पार्क चर्च समोर बोलावून घेतले आणि धारदार शस्त्राने हल्ला करून त्याचा निर्घृण खून केला. याशिवाय आरोपींनी नैतिक मुरलीधर ठाकूर यांच्या दुचाकीवर शस्त्राचा धार दाखवत जबरदस्तीने पलायन केले. घटनेनंतर पोलीस अधिकारी आणि गुन्हे शोध पथकाने वेगाने तपास हाती घेत आरोपीचा शोध सुरू केला. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गुणावत आणि त्यांच्या टीमने अहोरात्र मेहनत घेत आरोपींचा शोध घेतला आणि त्यांना अटक करण्यात यश आले. सध्या आरोपींवर खून आणि जबरी चोरीसह विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुढील तपास पोलीस करत असून या प्रकरणात आणखी काही महत्त्वपूर्ण धागेदोरे हाती लागण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सिडको, नाशिक.
काल अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यानंतर त्याच आरोपींनी एका मुलाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडची गाडी हिसकावून घेतल्याबाबतचा जबरी चोरीचा देखील या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. तर अशा दोन्ही गुन्ह्यातील आरोपी हे अंबड पोलीस स्टेशननी उल्लेखनीय कामगिरी करत अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डीबी स्टाफ यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि 8 तासामध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यापैकी दोन या ठिकाणी जुवेनाईल आहेत. जे ताब्यात घेतलेले आरोपी आहेत त्याच्यामध्ये अरुण वैरागर आणि प्रसाद रेवगडे अशा आरोपींची या ठिकाणी नावं आहेत. जो मयत मुलगा आहे त्याचं सुनील सुभाष देवरे असं या ठिकाणी नाव आहे. त्याला मारण्याबाबत या ठिकाणी अधिक चौकशी केली असता जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचा खून केल्याचं लक्षात आलेलं आहे. सर्व आरोपी हे मुद्देमालासह व पुराव्यानिशी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहेत.